नमस्कार, RTO only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरण्याची पद्धत बदलली आहे, तर काय काय बदल झाले ते डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. या ठिकाणी तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल लाडकी बहीण फॉर्म अपडेट न्यू, OTPची गरज नाही. आता नवीन मेथड आली, आता कुठलेही OTP तुम्हाला लागणार आहे तर तुम्ही डायरेक्ट ॲप्लिकेशन सबमिट करू शकतात. तर प्रोसेस काय असेल बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल आधार अपडेट नसेल तरी तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होणार आहे. तर या ठिकाणी सुरुवातीमध्ये तुम्हाला तुमचं युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला फिलअप करायचं आहे. अकाउंट कसं क्रिएट करायचं ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर अकाउंट क्रिएट केल्यानंतर आपल्याला युजर ID आणि पासवर्ड फिलअप करायचं आहे. पासवर्ड फिलअप लॉग इन केल्यानंतर तुमचे प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल दिसेल. या पोर्टलवरती आल्यानंतर ज्या उमेदवारांचं तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करताय त्या उमेदवारांचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा फिलअप करायचा आहे. हा कॅप्चा जसा आहे तसं या ठिकाणी कॅप्चा फिलअप करून द्यायचं आहे. कॅप्चा आला नसेल तर रिफ्रेश या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला हे कॅप्चा दिसणार आहे. आता आधार नंबर सर्व फिलअप केल्यानंतर आपल्याला शेवटचं ऑप्शन काय असेल, validation Aadhaar number. Validation Aadhaar number या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर फायनली तुमचं ॲप्लिकेशन ओपन होणार आहे. ते ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला जसं आपण मागच्या ॲप्सवरती आपण ॲप्लिकेशन अप्लाय करत होतो तसंच आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर आपल्याला A to Z process सर्व डिटेल आपल्याला व्यवस्थित फिलअप करायचं आहे. फिलअप केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड करून आपल्याला फायनली सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला कुठलीही OTP लागणार नाही. फायनली तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होऊन जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.